नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? तर मजेतच ना? तर मजेतच राहा. माझ्या हातामध्ये गलतीनं कपडे काढताना कैची लागली आहे. तर असं होते कधी कधी कैची लागते, कधी हातामध्ये सुई जाते, तर त्याला काही घाबरण्यासारखं कारण नाही. आपण काम करत असताना काही ना काही कधीतरी चुकून होतं, असं स्वतःहून होत नाही. तर मी जेव्हा फर्स्ट टाईम आपल्या क्लासला जात होती, शिवण क्लास शिकत होती, ही दहा पंधरा वर्षाची गोष्ट, वर्षाच्या आधीची गोष्ट आहे. तर एका मुलीच्या हातामध्ये बोटामध्ये सुई गेली होती. तेव्हा तिला, माझ्या जर काहीच नाही, तिला खूप अशी सुई गे दोन तीन वेळा अशी रुतली होती सुई. त्यामुळे आमचे जे शिकवणारे टीचर होते, मी जेंट्स टेलरकडून शिकली, म्हणजे ते दोन्ही लोकं टीचर होते, त्यांची वाईफ आणि ते पण. तर त्या टीचरने मला सांगितलं की आपल्याला असं होत असते तर घाबरायचं कारण नाही. आपल्याला त्यावेळेस अजगर असला काहीच नसतं आपल्याजवळ, ना कोणाकोणाकडे असते, पण त्यांच्याकडे काहीच नव्हतं. त्यांनी त्यां तिला तो ऑइल आहे ना मशीनमध्ये टाकतो, तो टाकून दिला होती. आणि आम्हाला पण सांगितलं की तुम्हाला अगर गलतीनं काही सुई किंवा काही गेली तर आपण काय टाकायचं, ऑइल टाकायचं. ऑइल टाकल्यामुळे कसं होतं, आग कमी होतो आणि इजा पण लवकर भरते. तर मला असंच गलतीनं ती कैची लागली होती, त्यामुळे मी पण आपल्या हातावर मलाही काही सुचलं नाही, तर मी ऑइल टाकली, कप आपण मशीनमध्ये टाकतो ना तो वाला. त्यामुळे लगेच माझ्या हाताची जी आग होत होती ना, ती आग पण कमी झाली आणि लगेच दोन दिवसामध्ये माझा बोट आराम झाला. म्हणजे खरंच छान अशी आपल्याजवळ काही नसला तर ही औषध चांगली आहे.